Chormale ही आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. तर मी तिला विनंती करते की तिने इथं येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
शिवानी विशाल चोरमले.
मोठ्याने.
मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. लोकमान्य टिळक हे एक थोर भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी लोकमान्य टिळक यांनी पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयातून पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सेनानी, राजकारणी, संपादक तसेच लेखक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना केली. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक यांनी करता मराठा व केसरी केसरी म्हणून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
माहेश्वरी दिलीप पिंगळे ही आपल्या समोर टिळकांविषयी आपलं मनोगत व्यक्त करते. टाळ्या वाजवून.
माहेश्वरी आहे. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. महाराष्ट्राच्या मातीसाठी, महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी जन्म घेतला वीर बालकांनी, म्हणजे लोकमान्य टिळक.
हा, माहेश्वरीच्या या शॉर्ट बट स्वीट या भाषणानंतर आपल्यासमोर टिळकांविषयी मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी आरोही अमर टकले. टाळ्या वाजवून तिचं स्वागत करायचं आहे.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी.
जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना देणारे लोकमान्य टिळक लहानपणापासून परखड मताचे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई आणि वडिलांचे नाव गंगाधर होते. लहानपणी सर्वजण त्यांना लाडाने बाळ म्हणत. पुढे तेच त्यांचे नाव पडले, बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळक लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना गणिते सोडवण्यासाठी पाटीची गरज लागत नव्हती. ते मनातल्या मनात गणिते करून, आकडेमोड करून लगेच उत्तर सांगत. लोकमान्य टिळकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून खूप कष्ट घेतले. केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. तसेच शिवजयंती व गणेशोत्सव हे उत्सव सुरू केले. अशा या थोर नेत्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम करते आणि माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.